Navi Mumbai महापालिकेतील कामगारांना समान काम समान वेतन मिळावं यासाठी आम्ही संपाची हाक दिली. मात्र तरी देखील चर्चेसाठी कोणीही बोलावलं नाही. यासाठी हे आंदोलन पुकारण्यात आलं आहे. जर आयुक्तांनी चर्चेला बोलावलं तर आम्ही आंदोलन मागे घेऊ, अन्यथा हे आंदोलन सोमवारी शंभर टक्के होणार, असं समाज समता कामगार संघाचे कामगार नेते Mangesh Lad यांनी सांगितलंय. या आंदोलनामुळे कचरा, मलनिसारण, पाणीपुरवठा, शवविच्छेदन, अंत्यविधी यांसारख्या अनेक नागरी सेवांवर परिणाम देखील होणार असल्याचं लाड यांनी सांगितलंय.
Navi Mumbai महानगरपालिकेत कार्यरत सर्व कामगारांना समान काम समान वेतन मिळावं किंवा जे काही समितीने अहवाल तयार केलेला आहे ते जर वेतन वेतन योग्य असेल तर वेतन आम्हाला मिळावं, या मागणीसाठी आम्ही संपाची हाक दिलेली आहे. संपाची हाक दिल्यापासून आजपर्यंत आम्हाला कुणी चर्चेला बोलवलेलं नाही, यासाठी हे आंदोलन पुकारण्यात करण्यात येणार आहे. जर महानगरपालिका आयुक्तांनी आम्हाला चर्चेला बोलावलं आणि कामगारांचं वेतन किती महिन्यात येईल देण्यात येईल हे जर ठोस सांगितलं तर हे आंदोलन मागे घेण्यात येईल, अन्यथा हे आंदोलन शंभर टक्के होईल. आम्ही कामगार कचरा उचलणे, झाडू मारणे, हॉस्पिटलमध्ये सेवा पुरवणे, पाणी पुरवठा करवणे, मलनिस्सारण सेवा पुरवणे, स्मशान भूमीत मृतदेह जाळणे, पोस्टमॉर्टम करणे, आयुक्तांना जेवण बनवून देणे, आयुक्तांची गाडी चालवणे, आपण सर्व कामं करतो. या सर्व सेवा टप्प्याटप्प्याने जर आयुक्तांनी निर्णय घेतला नाही तर शंभर टक्के टप्प्याटप्प्याने बंद करण्यात येतील. आणि ज्यामुळे मुख्य सुविधा आहेत, कचरा वाहतूक, साफसफाई, हॉस्पिटल साफसफाई ह्या सेवा उद्यापासूनच बंद होतील. आम्ही कामगारांनी ठरवलंय करो या मरो. जर महानगरपालिकेने काम बंद करून आम्हाला न्याय द्यायचा नसेल तर जोपर्यंत काम महानगरपालिका न्याय देणार नाही तोपर्यंत हे काम बंद राहील. आणि त्यातूनही पुढे जर महानगरपालिकेने संप मोडण्याचा प्रयत्न केला तर आमच्या मावशांनी ठरवलंय आत्मदहन करायचं, पण यावेळी माघार घ्यायची नाही.